उपवासात खूप झटपट तयार होणारी पोटभरीची आणि खूपच चविष्ट लागणारी केळीची भाकरी आणि सोबत झणझणीत हिरव्या मिरचीची भाजी, जी भाकरीसोबत अप्रतिम लागते, याची रेसिपी आज आपण बघतोय. एकादशी, संकष्टीला किंवा सगळ्या प्रकारच्या उपवासात केळीची भाकरी आणि मिरचीची भाजी खूप स्वादिष्ट आणि पोटभरीची ठरते. नमस्कार, मी स्मिता, स्मितूज रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. रेसिपी जरा देखील आवडली तरी एक लाईक जरूर करा. आता या ठिकाणी कच्च्या केळीपासून मी चिप्स तयार करून घेतलेत आणि त्यांना उन्हामध्ये कोरडे करून असं वर्षभर स्टोअर करण्यासाठी तयार करून घेतलीत. असं वर्षातून एकदाच आपण तयार करायची आणि वर्षभर स्टोअर करून ठेवायची, म्हणजे हव्या त्या वेळेला आपण ह्या केळाच्या चिप्सपासून पीठ तयार करून भाकरी, डोसे किंवा उपीट असं तयार करू शकतो. खूप खमंग आणि चविष्ट पोटभरीचे उपवासाला पौष्टिक पदार्थ आपण ह्या केळाच्या चिप्सपासून तयार करू शकतो. आता या ठिकाणी मला एकूण तीन भाकरी करायच्या आहेत, म्हणून तेवढ्या मापात मी चिप्स मी अगदी बारीक पावडर तयार करून घेतली. ज्वारीची किंवा बाजरीची भाकरीला जसं पीठ असतं ना त्याप्रमाणे बारीक फाईन पावडर आपल्याला तयार करून घ्यायची. हे पीठ देखील आपण स्टोअर करून ठेवू शकतो आणि आयत्या वेळेस झटपट पदार्थ आपण उपवासाला तयार करू शकतो. आता एकूण मला तीन भाकरी करायच्या आहेत म्हणून मी दीड वाटी एवढं पीठ घेतलेलं आहे आणि थोडंसं पीठ बाजूला काढलं आहे, ते का पुढे तुम्हाला सांगणारच आहे. आता या भाकरीचा अजून खमंगपणा वाढण्यासाठी याच्यामध्ये मी शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे. अर्धी वाटी जवळजवळ शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे. खूप छान चवीला लागते. एवढ्या प्रमाणात आपण शेंगदाण्याचा कूट घेतला तर अगदी परफेक्ट माप आहे एवढं. आता याच्यामध्ये तिखटाप्रमाणे लाल मिरची पावडर घेतली, एकूण दोन चमचे लाल चटणी पावडर घेतली मी. चवीनुसार मीठ घेतलं आणि छान कोरडंच हे मिक्स करून घेतलं. आता हे प्रीमिक्स आपलं तयार झालं. हे देखील तुम्ही हवाबंद डब्यामध्ये स्टोअर करून ठेवू शकता, म्हणजे ऐन वेळेस आपण ह्या पिठापासून भाकरी किंवा डोसे अगदी सहज पाच मिनिटात तयार करू शकतो. आता एकूण मला तीन भाकरी करायच्या आहेत, एवढं पीठ मला जास्त वाटतंय म्हणून थोडंसं पीठ मी बाजूला काढून ठेवलं. आता ह्या पिठाला मी पाणी टाकून छान घट्टसर असा गोळा मळून घेतला आणि मळून घेतला आहे छान. असं मळल्यामुळे खूप छान भाकरी तयार होते, अजिबात तिचे तुकडे होत नाही किंवा छान फुगते देखील ती. आता ज्याप्रमाणे बाजरी ज्वारीची भाकरी असते ना त्याप्रमाणे आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. थोडंसं सुरुवातीला सैलसर मळायचं आहे, तुमच्या लक्षात आलं असेलच, थोडं सैल वाटतंय, थोडं चिवट देखील वाटतंय, कारण केळाच्या पिठामुळे थोडं चिवट असं हे पीठ असतं. थोडं अलगद भिजून घ्यायचं ओलसर आणि झाकून ठेवायचं. एक दहा मिनिटानंतर छान हे घट्टसर होतं. आता ओलसर वाटतंय, याला झाकून ठेवणार आहे दहा मिनिटासाठी, त्यावेळेस छान घट्ट होणार आहे. आता पीठ मुरेपर्यंत इकडे छान झणझणीत चविष्ट उपवासाला चालणारी फक्त दोनच साहित्यात आपण हिरव्या मिरचीची भाजी तयार करतोय. तिखट अशा हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, मूडवर मी त्यांना स्वच्छ धुवून घेतल्या आहेत, मध्ये कट मारून असे मोठे तुकडे कट करून घेतलेत आणि एक वाटी शेंगदाण्याचा कूट घेतला आहे मी. आता मिरच्या आधी सुरुवातीला तळून घेतलेल्या आहेत. कढईमध्ये एक दीड चमचा एवढं तेल घेतलं मी आणि हाय फ्लेमवरती मिरच्या छान परतून घेतल्या आहेत. असं एक दोन तीन मिनटासाठी मिरच्या हाय फ्लेमवर परतल्यामुळे छान तिखटपणा आपल्या भाजीला येतो. थोड्या पांढरट होईपर्यंत आपल्याला परतायच्या आहेत. आता याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट मी टाकलेला आहे आणि त्याला देखील एक दोन तीन मिनटं परतून घेतला आहे लो फ्लेमवरती.
हा शेंगदाण्याचा कूट छान खमंग असा परतला ना मस्त चव येते भाजीला, रुचकर भाजी लागते. आता याच्यामध्ये मी गरम पाणी टाकले, जवळजवळ अर्धा ग्ला अर्धा ते पाऊण ग्लास एवढ्या अंदाजाने मी पाणी टाकले, कारण ही भाजी गार झाल्यानंतर देखील थोडी रसरशीत राहिली पाहिजे ना, एवढ्या प्रमाणात मी पाणी टाकलेलं आहे. चवीनुसार मीठ टाकलं आणि याला अगदी लो फ्लेमवरती आपल्याला शिजत ठेवायची, कारण दाण्याचा कूट असल्यामुळे गॅसची फ्लेम जर हाय असली ना ते लगेच करपू शकतं आणि भाजीची टेस्ट ही बिघडू शकते, म्हणून अगदी लो फ्लेमवरती आपल्याला ही भाजी शिजवायची. आता एक दोन मिनिटात तुम्ही पाहू शकता तेल सुटायला लागले आणि थोडा पांढरट कलर वाटतोय, म्हणून तिला अजून शिजायला ठेवली मी लो फ्लेमवरती. तोवर इकडे भाकरी तयार करून घेतली. एक दहा मिनिटात छान हे पीठ घट्टसर झालेलं आहे, म्हणजे भाकरी तयार करण्यासाठी हे पीठ अगदी परफेक्ट तयार झालं आहे. तुम्ही हवं तर थापायच्या ऐवजी लाटून देखील घेऊ शकता याला, पण मी या ठिकाणी भाकरी थापून घेणार आहे. तीन करायचे आहेत ना मला, म्हणून सम प्रमाणात मी तीन गोळे तयार करून घेतलेत. आणि ज्याप्रमाणे बाजरी ज्वारीची भाकरी करतो ना सेम त्याच पद्धतीने आपल्याला हे थापून घ्यायची. आता सुरुवातीला मी तुम्हाला म्हटलं होतं जे केळीचं पीठ मी बाजूला काढलं होतं ना ते यासाठीच की थापताना देखील आपल्याला केळीचं पीठ वापरायचं आहे आणि हाताला केळीचं पीठ लावून छान पातळ अशी ही भाकरी थापून घेतली मी. खूप पातळ अशी थापायची म्हणजे छान खरपूस खमंग अशी लागते ती. जे चिप्स आपण मिक्सरला बारीक केले ना ते खूप पातळ फाईन पावडर तयार करायची, त्यामुळे ही भाकरी छान टम्म अशी फुगते आणि अजिबात वातट होत नाही. आता इकडे तुम्ही पाहू शकता भाजी आपली तयार झाली, खूप छान तेल सुटले आणि तळाला थोडी करपलेली लागलेली वाटते ते दाण्याचं कूट, म्हणजेच आपली ही भाजी शिजून झालेली. कलर देखील तिचा बदलला आहे. आता भाजीचा गॅसचा फ्लेम मी बंद केलेला आहे, तयार झाली म्हणून. इकडे भाकरी तयार करण्यासाठी घेतली. तवा छान तापल्यावरती पिठाची बाजू वरती करून मी भाकरी टाकली. सुरुवातीला हाय फ्लेम होती आणि पाणी लावून मग पलटून घेतली. त्यावेळेस गॅसची फ्लेम लो करायची. एक दोन मिनटं लो फ्लेम राहू द्यायची आपण, मग मीडियम फ्लेमवरती ही भाकरी भाजून घ्यायची, कारण हाय फ्लेमवरती लगेच ही भाकरी करपते. असं मीडियम टू लो फ्लेमवरती खमंग अशी ही भाकरी भाजून घ्यायची. ह्याच्यात आपण तिखटाप्रमाणे चटणी पावडर आणि मीठ टाकले ना त्यामुळे देखील छान चवीला रुचकर होते आणि रंग देखील लाल चटणी पावडरमुळे मस्त येतो. तुम्ही पाहू शकता खूप टम्म अशी फुगली, कारण पीठ आपण छान बारीक फाईन पावडर तयार केली होती ना त्यामुळे छान फुगते ही भाकरी आणि छान मऊ लागते, अजिबात वातट होत नाही आणि चवीला तर खूपच छान लागते. तेल लावून देखील नुसतंच आपण ही भाकरी खाऊ शकतो, पण आपण या ठिकाणी आज उपवासाची भाजी तयार केली त्यामुळे अप्रतिम चवीचा आजचा मेनू तयार झालेला आहे. तुम्हाला उघडून देखील दाखवते, कडेपर्यंत छान फुगवटा आलाय, खूप छान फुगली ती, मस्त अशा टम्म फुगलेल्या चवीला रुचकर ह्या उपवासाच्या भाकरी तयार होतात. उपवास नसणारे देखील पोटभरीचं जेवण करतील इतक्या चवीला रुचकर आजचा हा पदार्थ तयार झाला आहे. उपवासाला खरं तर नेहमीचे तेच तेच पदार्थ खाऊन आपल्याला कंटाळा येतो, अशा वेळेस तुम्ही ह्या पद्धतीने ह्या केळीची भाकरी नक्की तयार करून बघा.
केळीचे चिप्स बनवायला देखील खूप सोपे असतात. एकदाच वर्षातून तयार करायचे आणि वर्षभर आपण स्टोअर करून त्यांना वापरू शकतो. एकदाच केळीचे चिप्स तयार केले ना तर वर्षभर स्टोअर करून हव्या त्या वेळेला आपण केळीच्या पिठापासून भाकरी, डोसा, उपीट असे वेगवेगळे चविष्ट पदार्थ अगदी झटपट तयार करू शकतो. तुम्हाला जर केळीचे असेच वेगवेगळे अजून पदार्थ बघायला आवडत असतील तर मला कमेंटमध्ये जरूर सांगा. रेसिपी कशी वाटली ते देखील मला सांगायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच घरगुती आणि स्वादिष्ट रेसिपीसोबत. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तोपर्यंत धन्यवाद.